लग्न म्हणजे फक्त दोन माणसांचं नातं नसतं, ते दोन आत्म्यांचं आयुष्यभरचं मिलन असतं. ही कथा आहे एका नवऱ्याची, ज्याने आपल्या पत्नीला फक्त प्रेम नाही तर अर्धं आयुष्यच दिलं. अभिजित आणि सिया, साधं पण अतिशय प्रेमळ दाम्पत्य. त्यांचं आयुष्य छोट्या छोट्या भांडणांनी, गोड गप्पांनी आणि एकमेकांशिवाय न चालणाऱ्या जगण्याने भरलेलं होतं. सकाळी अभिजित ऑफिसला जायच्या घाईत असे. सिया नेहमी म्हणायची, थोडं नीट खा ना, दिवसभर काही खाल्लं नाहीस तर आजारी पडशील. अभिजित हसत उत्तर द्यायचा, तू आहेस ना गं माझी काळजी घ्यायला, मला काही होणार नाही. तो ऑफिसला जाण्याच्या अगोदर दार बंद करण्याआधी तो नेहमी तिच्या कपाळावर चुंबन घेत असे. छोट्या छोट्या क्षणातच त्यांच्या प्रेमाचं खरं सौंदर्य दडलं होतं. एके दिवशी आदित्यला सिया थकलेली दिसली. अभिजितने तिला आग्रह केला.